श्रीगुरूचरित्र कथासार या ग्रंथाचा नित्यपाठ व पारायणातील विधी याविषयी काही महत्त्वाच्या सूचना. नित्यपाठ. उपासनेचे साधन म्हणून ग्रंथ वाचणाऱ्यांनी हा ग्रंथ रेशमी वस्त्रात नीट बांधून शुद्ध जागी ठेवावा. हा ग्रंथ अपवित्र स्थानी, गाडीत, प्रवासात या दुष्टांच्या सहवासात वाचू नये. नित्य स्नान केल्यानंतर शुद्ध वस्त्रे नेसून कपाळाला गंध लावून देवपूजा करून आसनावर पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसून आणि दत्तात्रेयांना व या ग्रंथाला वंदन करून भक्तिभावाने एक अध्याय वाचावा. मूळ ग्रंथात 51 आणि 52 या दोन अध्यायातील मजकूर एकच असल्याचे या ग्रंथात ते एकत्र केलेले आहेत, म्हणून 51व्या आणि 52व्या दिवशी तोच अध्याय वाचावा. 53व्या दिवशी 53वा अध्याय वाचल्यावर या ग्रंथाचे एक आवर्तन म्हणजेच एक पारायण पूर्ण होते. वाचन झाल्यावर दत्तात्रेयाची व नरसिंह सरस्वती स्वामींची आरती म्हणावी. श्री गुरूंना महानैवेद्य दाखवावा. ज्यांना नित्यपाठ शक्य नाही त्यांनी अवतरणिका तरी वाचावी. या ग्रंथात प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे. अपेक्षित फलप्राप्तीसाठी त्या विशिष्ट अध्यायाचे रोज नियमाने 6 महिने वाचन करावे. श्रीगुरूंच्या कृपेने कार्यसिद्धी होईल. महत्त्वाच्या कार्यासाठी बाहेर पडताना गणपतींना व दत्तात्रेयांना नमस्कार करावा. या ग्रंथालाही फूल वाहून वंदन करावे. पारायण विधी. सप्ताह पारायण करताना शुक्रवारी संकल्पपूर्वक आरंभ करावा, म्हणजेच गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. दत्त जयंतीच्या आधी सप्त पारायण करायचे असेल तर सप्तमी दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी करावी. त्यात नृसिंह सरस्वतीच्या श्रीशैल्य पर्वताकडे प्रस्थान केल्याची कथा 51 व 52 अध्यायामध्ये वाचू नये. श्री दत्त जयंतीच्या दिवशी फक्त दत्त जन्माचा चौथा अध्याय वाचावा. सप्ताह पारायण करताना अनुक्रमे 1 ते 9 अध्याय, 10 ते 21 अध्याय, 22 ते 29 अध्याय, 30 ते 35 अध्याय, 36 ते 38 अध्याय आणि 39 ते 43 अध्याय व 44 ते 53 अध्याय याप्रमाणे प्रतिदिन वाचन करावे. 3 दिवसाचे पारायण करताना अनुक्रमे 1 ते 22, 23 ते 33 व 34 ते 53 अध्याय याप्रमाणे प्रतिदिन वाचन करावे. सप्ताह काळात नित्यस्नान करून सोवळे नेसून कपाळाला गंध लावून घरातील देवाची नित्यपूजा करावी. चौरंगावर दत्तात्रेयाची मूर्ती वा तसवीर ठेवून तिची पंचोपचारे पूजा करावी. या ग्रंथाचीही पूजा करावी. मग एकाग्रचित्ताने वाचन करावे. वाचन करताना आसनावर पूर्वाभिमुख बसावे. पहिल्या दिवसापासून एकाच जागा ठेवावी. वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. आसनावरून उठू नये. साजूक तुपाचे निरंजन अखंड प्रदीप्त ठेवावे. वाचन पूर्ण झाल्यावर दत्तात्रेयाची व नरसिंह सरस्वती स्वामींची आरती करावी. नैवेद्य दाखवावा. पारायण काळात उपवास करावा. दूध, भात, गव्हाची पोळी, तूप, साखर या हविष्यान्नाचे भोजन करावे. ब्रह्मचर्य पाळावे. रात्री चटईवर वा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. पारायणा सप्तमीच्या दिवशी दत्तात्रेयाची उत्तरपूजा करून महानैवेद्य दाखवावा. उद्यापन म्हणून एका ब्राह्मणाला व किशोरवयीन वटूला भोजन व दक्षिणा द्यावी.